नमस्कार मित्रांनो, शिवा पुढील प्रोममध्ये कीर्ती सुहासला खूप घाबरलेली असते. तो निघून जातो. ती पटकन दार लावते. रडत आणि डोक्याला हात लावत म्हणते, हे मी काय करून ठेवलं आहे? सुहास खुनी, त्यांनी दोन खून केलेत आणि आता तो शिवाच्या जीवावर उठला आहे. असंच जर चालू राहिलं तर तो आशूच्या पण जीवावर उठेल. भाऊ आणि सीताई त्यांना जर कळालं सुहास खुनी आहे आणि मी त्याची साथ दिली. आता मात्र कीर्तीला खूप पश्चाताप येतो. ती म्हणते, ही शांताबाई. आता कीर्तीला एक एक प्रश्न पडतो. दुसऱ्या दिवशी सुहास येतो आणि तिला भॉ करतो. आता कीर्ती जाम घाबरते आणि फटका मारत म्हणतो, काल रात्री जे काही ऐकलं ना ते विसरून जायचं, नाहीतर त्या शिवाच्या आधी मी तुझाच नंबर लावील. गळा दाबत म्हणतो, तुझ्यानंतर तुझ्या फॅमिलीचा. शिवानी संपदा असतात. शिवा म्हणते, आज पण डोळ्यासमोर आला रॉकी. ज्याने कुणी केलं ना त्याला तर मी नाही सोडणार. संपदा म्हणते, हो मी पण नाही सोडणार आणि रॉकीला न्याय मिळवून देण्यासाठी मी काही करू शकते, अगदी काही पण. कीर्ती म्हणते, सुहास तू असं का करतोय? आणि ती शांताबाई तुझी आई? सुहास घाबरून म्हणतो, चुप चुप, एकदा सांगितलं ना जे काही ऐकलं ते विसरून जायचं. लावू का शिवाच्या पहिले तुझा नंबर लावू? तुम्हाला काय वाटतं या कीर्तीसोबत असं व्हायला हवं की नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.